मी ज्ञानेश्वर विश्वनाथ भांगे, गुंडेगाव इथला शेतकरी आहे. साहेब, पाणी पाऊस एवढा व्हायला आहे की ते सांगूच नका. वावरामधले खळे राहिले, चक वाहून जायची वेळ आली, काहीच राहिलं नाही आमच्या वावरामध्ये. चक धिंगाणा होऊन गेला आणि जे ढेगं लावले त्याला सुद्धा मोड फुट आहेत.
अच्छा, शेतकऱ्याला दिवाळीच्या दरम्यान जी आर्थिक मदत मिळणार होती ती आपल्याला मिळाली का?
नाही साहेब, मिळाली नाही.
अद्याप कुठलाही
अद्याप एक रुपया भेटला नाही आणखी.
मग आपली दिवाळी कशी साजरी झाली?
आता काय, तशीच करावं लागली.
अच्छा, आता येणारा रब्बी पिकाला तरी तुम्हाला चालू असलेल्या पिकामुळे फायदा होईल का नुकसान होईल आणि काय परिस्थिती सध्याची ती सांगा मोकळेपणानं.
सध्या काय परिस्थिती आहे, पाणी वावरामध्ये तणकट वाढून चालले, तर वावर तयार करायला टाइम हेच करू देईना आले.
अच्छा.
नुसते तणच वाढून घेत वावरामध्ये आणि जे ढिगं लावले सोयाबीनचे ते सुद्धा त्याला मोड फुटले. तर
आता अपेक्षा काय आहे सरकारकडे तुमची?
काय अपेक्षा, जे मदत ठरलेली आहे ते देऊन टाकाव.
खत बी बियाणं येणाऱ्या रबीसाठी काही?
हो हो, बियाणा ते दिलं पाहिजे.